भाऊ, तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव वसंत देवराव निकम.
कोण्या गावाला शेती आहे?
मी राहतो तुपटाकळीला.
हा,
शेती माझी लाख शिवारमध्ये आहे.
इथून किती दूर आहे लाक्षिवार?
इथून लाख शिवार म्हणजे 3 किलोमीटर येते.
किती एकर जमीन आहे?
जमीन 6 एकर आहे.
6 एकर आहे. मग शेती कोरडवाहू आहे का सिंचित आहे?
सिंचित आहे, ओलिताची.
ओलिताची आहे. मग आता यंदा खरीपात पहिलं पीक कोणतं लावलं तुम्ही?
आम्ही आता हळद आणि HTBT लावली.
HTBT लावली. आता हळद तुम्ही अक्षय तृतीयाला लावली असेल, ओलता हा उन्हाळ्यात लावली मे मध्ये हळद.
हो, मे मधली.
हा, किती एकर लावली हळद?
आमची 2 एकर हळद आहे.
हळद 2 एकर आहे. आणि कापूस किती एकर आहे?
कापूस आहे 2.5 एकर.
कापूस 2.5 एकर आहे. केव्हा लावला कापूस?
कापूस लावला मी जूनच्या 4-5 तारखेला.
मग तेव्हा तर पाऊस आलाच नव्हता आपल्याकडे.
आला होता तरी माझं सिंचन असल्यामुळे मी लावला.
म्हणजे तुम्ही बागायती कापूस लावता, बरोबर आहे?
बागायती कापूस. हा,
आता तुमच्या गुडघ्याप्रमाणे तुमच्या कापसाची उंची किती झाली आहे?
माझी एवढी म्हणजे मांड्या एवढी झाली.
बरं, आता तुम्ही कापसाचं बियाणं जे आहे ते कृषी केंद्रातून विकत घेता का इकडे तिकडे बाहेर जे आपले विश्वासाचे लोक आहे ते विश्वासाचे?
हा, विश्वासाच्या लोक
किती वर्षापासून तुम्ही ह्याच्यापूर्वी तुम्ही ज्यावेळेस बागायती शेती तुमची पहिलेपासूनच आहे, बरोबर आहे?
2 वर्षापासून. हो
तुम्ही मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही कृषी केंद्रातून बियाणं आणून लावत होते कापूस, त्यावेळेस एकरी किती पिकाचा कापूस?
हो, त्यावेळेस एकरी 5-6 5-6 पिकाचा.
बरं, आता
आता हे बी 7-8 पर्यंत, 5-7 7-8 7-8.
मग
गेल्या वर्षी म्हणजे 5-6 बॅगला 17 ते 18 क्विंटल कापूस झाला होता.
हा 18 क्विंटल कापूस झाला. आता पहिले ज्यावेळेस तुम्ही कापूस लावायचा त्यावेळेस तुम्हाला निंदनाचा खर्च किती होता?
हो, खूप खर्च होतो, निंदणाचा खूप खर्च येतो.
किती? खूप म्हणजे
म्हणजे 200 रुपये रोजाची बाई राहत, निंदणाचा खर्च खूप राहत.
हा नाही, म्हणजे एक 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 एकर निंदायला 20 बाया लागेल, 40 बाया लागेल.
हो, 2-3 निंदन चालायची, वारंवार पीक यायची.
नाही नाही, एका निंदाला बाया बसल्या की किती रुपये खर्च येतात?
हो, 2000 रुपये 2-3 एकराचा, 2-3 हजार रुपये खर्च यायचा आहे एका एकराला.
हा, एका एकराला. हा, एका एकराला
असं निंदन आमचं 3 वेळा व्हायचं त्यावेळेस, 4 वेळा निंदन.
4 वेळा निंदन व्हायचं, म्हणजे एका एकराला निंदायचा खर्च 12,000 रुपये येतो.
हो, 12,000.
हा, आता कापूस 5 क्विंटल पिकायचा, 6,000 रुपये भाव होता कापसाचा.
हो हो,
हा, 30,000 रुपयाचा कापूस पिकत होता तुम्हाला, त्यापैकी 12,000 रुपये तुमचे निंदायलाच जायचे. बरं, वेचणीचा भाग नंतर येऊ.
वेचणी परत.
आता तुम्ही HTBT लावायला लागले तर हा जो 12,000 रुपये कापसाचा निंदाचा खर्च येतात तो खर्च 12,000 वरून आता किती रुपयावरती आला?
हो, फार कमी, म्हणजे ते फवारणीमुळं त्या याच्यामुळं STBT मुळं आम्ही काही म्हणजे पहिलं निंदनच नाही लावलं, आम्ही सर्व हेच केलं.
किती आला? 100 200? नाही नाही, पैसे आता आपण
1000 रुपयाच्या आतच, 1000 1,500 पूर्ण शेतीला 2-2.5-3 एकराला.
पूर्ण हो 2-2.5-3 एकराला.
हो, 1000 रुपये.
मग आता ज्यावेळेस खतं कोणते कोणते वापरले?
खतं मी वापरले तर Single super phosphate.
हो. हो. हा हा Single super phosphate.
Super phosphate, single super phosphate.
अजून?
अजून त्यामध्ये 14 32 32 आहे ना,
14 14 32.
हा ते दोन मिक्स करून.
युरिया?
युरिया नाही, कारण चिबाड बसकी जमीन असल्यामुळे मी युरिया टाकतच नाही जास्त.
युरिया टाकतच नाही.
नाही.
बरं, हे जे 14-35-14 वगैरे खत जे आहे ते एक वेळेस देता की दोन वेळेस देता?
हा, आम्ही ते एकच वेळा देतो आणि बाकी दुसरे डोस देतो दोन.
एकच वेळा देता. आणि हे मावा, तुडतुडे, पांढरी माशी?
हे एक ना दोन फवारणी करतो मी पहिलेपासूनच, जास्त खर्च करत नाही शेती फवारणीचा.
आणि ज्यावेळेस पहिल्या वेचणीला बाहेर जाते त्यावेळेस काय किलो घेते कापूस?
हा, तर ते 10 रुपये किलो राहते.
आणि मग जसा पुढच्या पुढच्या वेचण्याला जसा कापूस हलका होत जाते तसा बाई काय किलो घेते?
हा, ते जास्त वाढत राहते त्याचं प्रमाण.
तर किती घेते? 10चं किती होते?
10चं 20 आणि 25 आणि 30ही जाते.
10, 20, 25, 30 पर्यंत जातो.
हो, 500 रुपये मनापर्यंत जाते.
हा, 500 रुपये मणापर्यंत जाते. पण तरी तुम्हाला HTBT लावता तुम्ही म्हणून कापूस परवडतो.
HTBT लावते म्हणून पुरते आम्हाला.
आणि समजा उद्या जर तुम्हाला HTBTचं बियाणं मिळालंच नाही तर कापूस लावा का?
नाही नाही नाही, खतम लावत नाही, त्या खर्चामुळे लावणारच नाही 100%.
बिलकुल हातच नाही लावणार. मग काय नुसतं हळद घ्याल का काय करा?
हळद घेऊ, ऊस घेऊ, आम्ही आता ओलीत असल्या थोडं पण चेंज करते माणूस, मग त्याच्यात नाही उरलं कापसाला मग हातच नाही लावणार.
पण कापसाला हात नाही लावणार कापसा. आणि तूर आहे का मग?
तूर आहे.
बरं, आता हा कापूस निघाल्यावरती तुम्ही गहू घेता का मग?
हा, गहू घेतो, हरभरा घेतो काही समजा ओळी असल्या जागा.
हा, तर गहू आणि हरभऱ्यापैकी कोणतं पीक परवडतं तुम्हाला?
आम्हाला गहू पुरते आणि हरभरा पुरते.
गहू पुरते.
मग एकर एकर दोन दोन एकरच राहते, त्याच्यामुळे पुरते.
हा, पुरते. आणि हरभरा कोणता जाता?
ते
एक पाण्यात येतो, दोन पाण्यात येते हरभरा?
दोन पाण्यात, दोन पाण्यात आगळ पगळ येऊन जाते.
दोन दोन. पण हरभरा लावायचा असेल तर कापूस लवकर काढून टाकायला लागत असेल ना?
हो ना, मग हे निघतेच ना, हे झालं की तीन वेचे करून आम्ही मागं पाहत नाही, मग ते वेचणीले पुरत नाही, काही नाही.
3 वर्ष करून काढतात. बरं, मला विशेषतः हळदीच्या बाबतीत सांगा की ओली हळदीबद्दल म्हणत नाही मी, सुकलेले हळद किती होते एकरी?
मी कमी गेल्या वर्षी बेणं लावलं आणि या वर्षी मी 2 एकर वाढवली, त्याच्यामुळे जास्त त्याचा मला अनुभव नाही आहे.
हा, अच्छा. आणि हळदीचं मार्केट आता वाशिमला चालू झालेलं आहे.
हो, वाशिमला.
पण आता तुमच्या परिसरात जे लोक हळद लावतात, जे उकळून नंतर विकतात, तर त्यांना एकरी किती क्विंटल हळद होते?
हो हो,
काही अंदाज?
याचा अंदाज म्हणजे
तुम्ही कोणाचा तरी पाहून लावला असेल ना?
हा
17 ते 18 क्विंटल जवळपास.
17-18 क्विंटल.
17-18 क्विंटल होते. बरं, हे लोक हळद विकायला पॉलिश करून नेतात की तशीच बगर पॉलिश?
हिंगोली
पॉलिश करून जर नेलं तर जास्त भाव लागेल ना.
नाही, ते पॉलिश करून देते.
नाही, मी हे विशेष का विचारून राहिलो विशेषतः हळदीच्या बाबतीत, मी स्वतः हळद लावलेली आहे, मला हळदीचा अनुभव आहे. हा, तर हळदीमध्ये समजा आपल्याला ओली हळद 100 किलो निघत असेल तर ती बॉईल केल्यानंतर ती 18 ते 20 क्विंटल होती.
20 20.
हा, दुसरा एक मला अनुभव असा आला की हळद असं एक पीक आहे की जसं पॉलिश करताना त्याचे खांडकं पडते, ते विकल्या जाते. हा, बरेचदा हळदीमध्ये ज्यावेळेस आपण पॉलिश करतो, समजा एक 20 किलो नेली असेल तर त्याच्या वजनात 20% घट येतो. हा, म्हणजे 4 क्विंटल घट होते. भाव आपल्याला जास्त मिळायला दिसतो. हा, पण ती आपण काहीच न करता जर हळद विकून टाकली, ओली नाही, बॉईल केलेली पण पॉलिश न करता, तर आपल्याला घरी 4 पैसे जास्त येतात, असा माझा अनुभव आहे.
बॉईल केली.
हा हा, कारण मी तिथे वसमतला हळद नेली, तिथे एक वर्ष
चांगला अनुभव. भाव कमी लागला असेल ना?
मला काय प्रश्न नाही भावाचा. हा, मी हा माल एक गाडी घेऊन चाललो, बरोबर आहे, त्या गाडीचे मला पॉलिश न करता 1 लाख रुपये घरी मी घेऊन आलो, भाव कमी लागला. हा, मग ती गाडीचं पॉलिश केलं, हा, आणि त्याचे मला पॉलिश केल्यावर पॉलिशची मजुरी घेऊन करून जर मला घरी 80,000 रुपये येत असतील
मग त्याच्यापेक्षा हे लाभ चांगला.
तर मी म्हणजे माझं मी भावाच्या ह्याच्यात जात नाही. मी माल घरून किती घेऊन चाललो तो विकल्यानंतर मी पॉलिश केल्यावर पैसे जास्ती माझ्या घरी येणार आहे की पॉलिश न करता घरी येणार आहे.
मला फायदा कुठून आहे?
पॉलिश नाही.
आणि मग ज्यावेळेस मी त्याचं खूप बारकाईने पाहिलं, त्यांना विचारलं की का, हा म्हणजे तुम्ही भाव देता आणि म्हणजे हे जे खांडकं पडते, हे खांडकं हे जे पॉलिशवाले जे लोक आहेत हे त्यांच्या मालकीचे होतात. आणि हे जे खांडकं आहे, हे खांडकं ज्या टीव्हीवरती MDH वाले वगैरे जे हळदीवाले आहे त्याला त्याची पावडर करून ते आपल्याला विकतात. हा, ते काहीच्या काही स्वस्त भावात विकतात. आणि हळकुंड जे आहे ते आपल्याला घरच्या हळदी करतात, लग्नात लावायला, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी हळकुंड इकडे येतात. पण त्या व्यापाऱ्यांनी म्हणजे माहिती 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 जाणणार होते, मोठा व्यापारी आहे बसमतला, त्यांनी सांगितलं साहेब हळद अशी गोष्ट आहे का या हळदीचं काहीच वाया जात नाही म्हणे, इथे आणल्यानंतर ते पॉलिश करताना त्याची पावडरही विकल्या जाते, ते खांडकेही विकले जाते, सालपटही विकल्या जाते. हा, परत आम्हाला चकचकीत माल मिळते तर बायाला आम्ही जास्त भावात विकतो म्हणजे तिकडे गावामध्ये पॉलिश केलेली हळद आहे, पॉलिश केलेली हळद आहे. तर असा भाग आहे. आणि हळदीचं कसं आहे की हळद आणि आलं या दोन्ही पिकांना सावली आवडते. हा, सावली हे चांगली येतात. आणि ही दोन्ही पिकं लावायचं जे हे आहे अक्षतृतीया म्हणजे लावण्याचा मुहूर्त जून जी काय अक्षतृतीया मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात हळद लावतात.
लावण्याचा मुहूर्त. हो ना, मग बरोबर आहे ना.
हा, अक्षतृतीया 24 तारीख, 24 तारीख.
अक्षय तृतीया म्हणजे 24 तारीख.
आणि ती तेव्हा लावली आणि पाऊस यायच्या आत जर ती उगवली ताशी लागली तरच त्याचं उत्पन्न चांगलं आहे.
बरोबर आहे, हे बरोबर आहे.
हा
अक्षय तृतीया दिवशी हळद पडलीच पाहिजे म्हणजे बेडवर.
हा, हा.
बेडवर लावा का कशी लावा, त्याचा नियमच आहे.
हा. पण माझी जमीन चिवड असल्यामुळे मला त्या हळदीचा नाद सोडून द्यावं लागलं, कारण मला ते हळदीचं पॉलिश करणारे, उकळवणारे उमरखेड तालुक्यातले लोक बोलवायला लागायचे.
तिकडेच जास्त आहे, तिकडे मिक्सर वगैरे ते.
तिकडच. हा, मिक्सर वगैरे सगळं.
मग ते पॉलिश न करता, न उकळता, कमी श्रमाची तशी ओली जर आपण बेण्याला विकली तर?
हा. हा. कोणची ओली विकल्या नाही जात.
शेंग आणि गट्टू.
कोणीच नाही घेत.
नाही, काही लोक हौशी आहेत
नाही, यावर्षी जाईल.
नाही, ते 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 बेण्यासाठी जाते, बेण्यासाठी.
लागणारे बेण्याची मला एक दोघांनी ऑर्डर दिली. हम्म.
आता कसं झालं, काही लोकांनी हे व्यवसाय सुरू केले.
हा. म्हणजे हळद बेणं विकायचं.
हळद बिना विकायचा नाही, हळदीचं पॉलिश करते, हळद ते कमी पैशात घ्यायची, ओली हळद कमी पैशात घ्यायची, त्यांनी सुकवायची
हा. हा.
आणि त्यांनीच
अच्छा
छायामध्ये,
ते करायची, त्याचे प्लॅन
अच्छा.
आणि मग त्यांचा तो व्यवसाय वेगळा सुरू केला.
तयार केले आणि ते
अच्छा, ठीक आहे ना, चांगलं आहे ना. पण
पण आता हा शेतकऱ्यालाच करायची गरज नाही राहिली प्रोसेसिंगचा.
अच्छा अच्छा.
असे व्यापारी झाले तर
तो वेगळ्या लोक
नाही, पण ओली शेंग जर ठोकमध्ये जर घेणार असेल तर हळदी इतकं सुख दुसऱ्यात नाही आहे.
आता की ते ओली शेंग पण घेऊन जातात.
नाही नाही, अजिबातच नाही.
हा, कारण सुकवल्यावरती 20% ओली गेली पाहिजे.
पण ओली गेली पाहिजे ते.
ओली गेली.
ओली.
ओली गेली म्हणजे चार हिस्से आपल्याला समजा जे ठोकून आपण एक हिस्स्याने पैसे भरतो.
हो हो, ते
नाही,
नाही नाही, भाव कमी राहते ना त्याचा.
नाही ना.
तसंही जर तुम्ही विचार केला तर ते जशी वाळली, त्या वाळल्याची किंमत जेवढी असते सुकवलेल्या हळदीची, त्याच्यापेक्षा 25%तच ते विकत घेतात.
हो, ते बरोबर आहे.
म्हणजे ते काही आपल्याला काही ते 100% पैसे देत नाही, त्यामुळे तो आपला आपला नफा कमवतो प्रत्येक जण.
नाही नाही, बरोबर. नफा कमाव.
बरोबर आहे.
आपला त्रास वाचते ना ते.
त्रास वाचते हा भाग वेगळा, पण तुम्हाला मग त्याच्यातली तेजीमंदी नाही करता येत ना.
हा, बर.
तुम्ही हळद विकली, तुम्ही ओली
नाही नाही नाही
हो
विकली,
नाही नाही, त्याच्यात कशी त्याची
हो, त्याची म्हणजे सापडत नाही आपल्याला त्याच्यात, कारण कोड्डी करून ठेव.
तर तेजीमंदी कशी करताय तुम्हाला? तेजीमंदी सापडत नाही मग.